तुमच्या दोघांना जर वाटत असेल ना की तुमचे मम्मी पप्पा कारखान्याला जाते तर कारखाना करते तर बरोबर आहे का नाही? मग त्यांना नाही का त्यांचा कारखाना दूर व्हावा, त्यांची गरिबी हटावी, हां, तर तुम्ही काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे बेटा. अभ्यास केला ना, हे वही पेन हेच तुमचा उद्धार करू शकते. तुमच्या आईपप्पाचा कारखाना आहे ना, ते संपू शकते. तुम्ही चांगलं शिकलात, मोठे झालात, तुम्ही चांगलं शिकलात, मोठे झालात, चांगल्या नोकरीला लागलात, कारखाना करावा लागत नाही तुम्हाला. मग त्यासाठी काय करू लागन? काय करू लागते?
अभ्यास.
हां, मग अभ्यास करताना मन लावून अभ्यास करायचा.
अभ्यास.
हे वही, हे पेन हेच तुमचा उद्धार करू शकते, दुसरं कुणी करू शकत नाही. म्हणून मन लावून अभ्यास करायचा, एक दिवस पण शाळा नाही बुडवायची, हो का? मम्मी पप्पा कोणासाठी गेलेत बरं? कोणासाठी गेलेत कारखान्याला सांगा ना. कोणासाठी गेले सागर?
ऊसतोडीला.
हो ना, मग ऊसतोडीला कोणासाठी गेलेत? तुमच्यासाठीच गेलेत ना. तुम्हाला शिक्षण मिळावं, तुम्हाला खायला प्यायला मिळावं म्हणूनच गेलेत ना. कपडे लत्ते मिळावेत तुम्हाला, त्याच्यामुळं गेलेत ना. तुम्ही शिकावं, मोठे व्हावे म्हणून गेलेत. मग तुमचं काही काम आहे? तुम्ही शिकलं पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे. करताल ना मग अभ्यास दोघं? करशील दररोज? करू नका, मी आहे ना. तुम्हाला काही जर कमी पडलं तर मला मागायचं. हां, वही पेन काय पाहिजे ते मी तुम्हाला देते, पण रडायचं नाही काय?